पेण तालुक्यातील ज्योत्स्नाई संगीत प्रासादिक महिला भजन मंडळ गणपतीची वाडी येथील गायिका सायली विकी मानकवळे हिने आपल्या सुमधुर आवाजाने भावगीतं, भक्तिगीतं, मराठी हिंदी गीते तसेच लग्नगीते, मंगळाष्टके, पोवाडे, साईगीते अशा गीतांच्या माध्यमातून रसिकांना भुरळ पाडली आहे. ताल, लय व स्वर यांच्या त्रिवेणी संगमातूनच संगीत जन्माला येते. संगीत एक अशी प्रक्रिया आहे की तिच्या माध्यमातून मानवी भावनांना सृजनात्मक रूप दिले जाऊ शकते. संगीतच आपल्या मनाला तसेच मेंदूला आनंद प्रदान करीत असते. जगात असा एकही व्यक्ती नसेल की त्याला संगीत क्षेत्रात आवड नसेल. अगदी कमी वेळात सायली मानकवळे हिने संगीत क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. अनेक ठिकाणी कार्यक्रमासाठी तिला आमंत्रित केले जाते. सर्व स्तरातून सायली मानकवळे हिचे कौतुक होत आहे.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला. घडलं बोलावलं जणू साईनाये, म्हणाला तो पालखी घेऊन तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. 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 देवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरिया, एकपणाचे भरते पाणी मातीच्या घागरिया. भीमथडीच्या तटानाया, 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 भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.